ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांची पुन्हा एकदा बदली, या पदावर नेमणुकीचा निघाला आदेश. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील नेहमी चर्चेत असणारे IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांची अखेर नव्या पदावर बदली करण्यात आली असून सध्या ते पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास सचिवपदी गतवर्षीपासून काम करत होते. आता त्यांना नव्याने बदलीचे आदेश देण्यात आले असून सध्या त्यांना आता विकास आयुक्त असंघटित कामगार लेबर खात्याच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या पदाचा कार्यभार राजेश कुमार यांच्याकडे सोपवण्याची सूचना त्यांना बदली आदेशात देण्यात आली आहे. तुकाराम मुंढे यांनी सोलापूरचे उपजिल्हाधिकारी म्हणून ऑगस्ट 2005मध्ये आपल्या प्रशासकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर विविध जिल्ह्यात जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि सचिव पदी त्यांनी कारकीर्द गाजवली. नेहमी बदली होणारे अधिकारी म्हणून त्यांची चर्चा असते, कारण सामान्य लोकांना जरी तुकाराम मुंढे यांची कार्यशैली आवडत असली तरी राजकीय नेत्यांना मात्र ती अडचणीची ठरत असते. सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी तुकाराम मुंढे हे नेहमीच आक्रमक भूमिका घेत असल्याचे पाहायला मिळत आले. त्यामुळेच गेल्या 18 वर्षांमध्ये जवळपास 21 वेळा त्यांना बदलीला सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे अशाच प्रकारे आता त्यांना नव्याने बदलीचा आदेश देण्यात आलेला असून विकास आयुक्त असंघटित कामगार लेबर खात्याच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.